नमस्कार, कसे आहात आपण? मुलांमधील डेंग्यू ह्या विषयाच्या पार्ट 2मध्ये आपले स्वागत आहे. पार्ट 1मध्ये आपण डेंग्यू म्हणजे काय, त्याचा सस्पेक्ट कधी करावा, त्यानंतर त्यातील संक्रमणाचे टप्पे कुठले आणि डेंग्यूच्या रुग्णांचे वर्गीकरण किंवा क्लासिफिकेशन कसे केले जाते याबद्दल आपण माहिती घेतलेलीच आहे. जर नसेल तर त्या संदर्भातली लिंक आम्ही आमच्या चॅटबॉक्समध्ये टाकली आहे, त्यात तुम्ही आपण बघू शकता. आता आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मुलांच्या माइल्ड डेंग्यू मॅनेजमेंट ही कशी केली जाते, म्हणजे सौम्य स्वरूपाच्या डेंग्यूचे व्यवस्थापन हे कसे केले जाते. पुढे जाण्यापूर्वी एक स्टँडर्ड डिस्क्लेमर, हा व्हिडिओ आपण पालकांच्या जागृतीसाठी तयार करत आहोत. वैद्यकीय क्षेत्रात नित्यनवीन संशोधनामुळे नॉलेजमध्ये अपग्रेडेशन होत असते, तसेच patient to patient clinical presentation हे वेगवेगळे असू शकते. त्यामुळे कुठलाही वैद्यकीय निर्णय घेण्याआधी आपल्या बालरोग तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. माइल्ड डेंग्यू म्हणजे काय, ज्यामध्ये डेंग्यूचं इन्फेक्शन आहे परंतु वॉर्निंग साईन्स कुठली दिसत नाही आहेत. वॉर्निंग साईन्स कुठली ती आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेली आहेतच. तर अशा पेशंट्सला आम्ही OPD बेसिसवरती बघत असतो आणि काही गोष्टींचा सल्ला जो आहे तो देऊन त्या गोष्टी घरी कटाक्षाने पाळण्याचा पालकांना जो आहे ॲडवाईस दिला जात असतो. यामध्ये मुख्यतः घरी पूर्णपणे विश्रांती घेणे, योग्य प्रमाणामध्ये द्रव पदार्थांचे सेवन, ज्याच्यामध्ये ORS, नारळाचे पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. कार्बोनेटेड कोल्ड्रिंक्स ही कटाक्षाने टाळायला हवीत. लहान मुलांमध्ये, बाळांमध्ये मूत्रविसर्जनाचे प्रमाण योग्य प्रमाणात आहे की नाही याचीसुद्धा काटेकोर नोंद ठेवणं आवश्यक ठरतं. तापाचं प्रमाण जे आहे ते 100 डिग्री फॅरेनहाइटपेक्षा कमी ठेवण्याकडे लक्ष ठेवायला हवे. मुलांमधील तापाचं नियोजन आणि त्याच्यावरती काळजी कशी घ्यावी याबद्दलचा सुद्धा आम्ही एक स्वतंत्र व्हिडिओ तयार केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा आम्ही चॅट बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, ते आपण त्यात जाऊन बघू शकता. तसेच ह्यासोबतच घरी मुलांच्या सिम्पटम डायरी मेंटेन करण्यावर पण भर दिला जातो. म्हणजेच काय, त्यांच्यातल्या लक्षणांची काटेकोर नोंद ठेवणे आणि कुठल्याही प्रकारची जर डेंजर साईन्स किंवा वॉर्निंग साईन्स त्यामध्ये जर आढळली तर अशा वेळेस तातडीने आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. ही लक्षणं कुठली, तर पहिलं तीव्र स्वरूपाची पोटदुखी किंवा सतत उलट्या होणे, त्वचेवरती लालसर चट्टे किंवा डाग, नाकातनं हिरड्यातनं रक्तस्राव होणे, रक्ताची उलटी, काळ्या रंगाची संडास होणे, त्यालाच ब्लॅक टेरी स्टूल असे म्हणत असतो. नंतर झोपल्यासारखे वाटणे किंवा सतत चिडचिडेपणा येणे, फिकट किंवा थंड किंवा त्वचा ओलसरपणा येणे, त्याला कोल्ड कामी स्किन असं म्हणत असतो, आणि श्वासाला अडथळा येणे, ह्या प्रकारची लक्षणं असतात.
तर अशा प्रकारची कुठलीही धोक्याची लक्षणं आढळली तर त्वरित आपल्या डॉक्टरांना सल्ला देत राहणं आवश्यक आहे आणि नियमित स्वरूपाने डॉक्टरांना व्हिजिट देऊन आपल्या बाळाची तपासणी करून घेणंसुद्धा आवश्यक ठरत असते. जर सौम्य स्वरूपातील डेंग्यूच्या टप्प्यातील मुलांना जर ट्रीटमेंट योग्य वेळेत मिळाली आणि डॉक्टरांच्या सूचनेचे जर आपण योग्य पालन केले तर मुलं जी असतात ती गंभीर टप्प्याकडे जाण्यापासून आपण बऱ्याचशा प्रमाणामध्ये टाळू शकतो. डेंग्यूचे निदान कधी व कसे करावे? तर साधारणतः आजाराच्या पहिल्या आठवड्यामध्ये अँटीजन किंवा व्हायरोलॉजिकल टेस्ट ह्या आजाराचं निदान जे आहे ते अचूक पद्धतीने करून देत असतात आणि एका आठवड्यानंतर प्रतिपिंड म्हणजेच अँटीबॉडी बेस्ड जे सिरोलॉजिकल टेस्टिंग असतं या प्रकारच्या ब्लड टेस्टमधनं आपण ह्या आजाराचे निदान जे आहे ते करू शकत असतो. आता आपण काही नेहमी विचारले जाणारे प्रश्न आहेत त्याबद्दलचं पाहूया. डेंग्यूवरती उपचार काय? तर डेंग्यू हा व्हायरोलॉजिकल आजार असल्यामुळे त्याच्यावर एक ठराविक असं औषध नाही आहे. तापावर पुरेसं नियंत्रण, पुरेशा प्रमाणात जे आहे द्रवपदार्थांचं सेवन आणि ॲडिक्वेट रेस्ट म्हणजे विश्रांती ही फायदेशीर ठरत असते. तापासाठी पॅरासिटामॉलचे औषध हे पुरेसे ठरत असते. यात एक बाब महत्त्वाचे आहे, तीव्र स्वरूपाची तापाची औषधं जी असतात जसे की आयबुजेसिक, ॲस्पिरिन किंवा निमेसुलाइड ही औषधं प्रकर्षाने टाळायला हवी. यामध्ये शरीरातल्या प्लेटलेट आणखी कमी होऊन रक्तस्राव होण्याचा धोका उद्भवत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न की डेंग्यूची ट्रीटमेंट घरी होऊ शकते का? होय, सौम्य स्वरूपाचा म्हणजे माइल्ड स्वरूपाचा जर डेंग्यू असेल ज्यात कुठल्या वॉर्निंग साईन्स नसतील, जे आपण आधी मेन्शन केलेले आहेत नसतील, तर त्याचा आपण घरी उपचार करू शकतो. मात्र ते सुद्धा आपण डॉक्टरांच्या निगराणीखालीच केलेले कधी आवश्यक ठरत असते. त्यासाठी पुरेसा आराम, ॲडिक्वेट फ्लुइड इंटेक हे महत्त्वाचे असते आणि वॉर्निंग साईन्सवरती मात्र लक्ष ठेवणेसुद्धा महत्त्वाचे ठरत असते. एकदा डेंग्यू झाला तर पुन्हा डेंग्यू होतो का? होय, डेंग्यूमध्ये 4 व्हायरसचे प्रकार आहेत, त्यामुळे एकदा डेंग्यू झालेला असला तरी पुन्हा डेंग्यू होण्याची शक्यता ही असू शकते. डेंग्यू हा संसर्गजन्य आहे का? डेंग्यू हा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतो का? नाही. डेंग्यू हा ॲडिस एजिप्ती नावाच्या डासाच्या चाव्याने पसरतो, त्यामुळे शिंकेतनं किंवा स्पर्शातनं डेंग्यू हा पसरत नसतो. डेंग्यूच्या आजाराच्या वेळेस काय अन्न खावे? यात पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पिणे आवश्यक ठरते. ताजी फळे, नंतर हिरव्या पालेभाज्या, व्हिटॅमिन सीचा युक्त आहार, तसेच नारळ पाणी, ताक, ORS याचा वापर केल्यास ते फायदेशीर ठरू शकते.
पपईचा रस प्यायल्याने प्लेटलेट्स वाढतात का? नाही. मुख्यत्वे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की डेंग्यू ह्या आजारामध्ये प्लेटलेटपेक्षा रक्तातील घट्टता म्हणजेच हिमॅटोक्रिट याच्या चढ उताराकडे लक्ष ठेवणे आवश्यक ठरत असते. तसेच पपईच्या रसामुळे बऱ्याच मुलांना जे आहे ते ॲसिडिटी वाढणे किंवा त्यामुळे मळमळणे, उलट्या होणे आणि त्यामुळे डिहायड्रेशन होणे यासारख्यासुद्धा तक्रारी उद्भवू शकतात. त्यामुळे त्याचा उपाय होण्याऐवजी अपाय होण्याची शक्यता ही जास्त असते. यात मुख्यत्वे जे आहे डासांचे नियंत्रण ठेवणे हे खूप महत्त्वाचे ठरत असते. त्यासाठी आपल्या आजूबाजूचा परिसर जो आहे तो स्वच्छ ठेवणे, तसेच डासांच्या उत्पत्तीच्या म्हणजे ब्रीडिंग साईट्स यासुद्धा याचं समूळ उच्चाटन करणे सुद्धा खूप आवश्यक ठरत असते. डेंग्यूच्या आजाराची कुठलीही लक्षणं आढळल्यास आपण त्वरित डॉक्टरांना सल्ला साधायला हवा, त्यांचा सल्ला घ्यायला हवा. घरच्या घरी उपचार करणे प्रकर्षाने टाळायला हवे. तापामध्ये जी स्ट्रॉंग किंवा तीव्र स्वरूपाची अँटीपायरेटिक्स म्हणजे तापाची औषधं जसे आयबुजेसिक, ॲस्पिरिन, निमोसोलाइड ही प्रकर्षाने टाळायला हवी. अशा ह्या सोप्या पद्धतीने आपण डेंग्यूचा जो आजार आहे तो सहज नियंत्रित करू शकतो. डेंग्यूवरती लस आहे का? होय, परदेशामध्ये डेंग्यूच्या ज्या आहेत लस उपलब्ध आहेत. भारतामध्ये मात्र अजून त्यावर संशोधन चालू आहेत. कदाचित नजीकच्या भविष्यकाळामध्ये त्या उपलब्ध होतील, पण आजच्या या क्षणाला तरी डेंग्यूसाठी लस भारतामध्ये उपलब्ध नाही आहे. तर अशा ह्या पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डेंग्यू संदर्भातील जी आहे डायग्नोसिस म्हणजे निदान, नंतर त्यावरतील उपाययोजना आणि काही नेहमी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांबद्दलचा जो आहे थोडक्यात आढावा घेतला आहे. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच मुलांच्या आरोग्याविषयी तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बघणं आवडेल याबद्दल पण तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या. आपला दिवस शुभ जावो. धन्यवाद.